ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात. मंत्र जप किंवा नामस्मरण का करावे? रोज एखादा मंत्र तरी का म्हणावा? काय होतं मंत्र जपाने किंवा नामस्मरण रोजच्या रोज केल्याने? श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. NUMBERSMAGIC by doctor चैत्राच्या आजच्या या एपिसोडमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत की मंत्र जप किंवा नामस्मरण ह्याचा फायदा काय आहे. आणि मला बऱ्याच वेळा हा प्रश्न विचारला जातो की मंत्र खरंच इफेक्टिव्ह आहे का? सो जाणून घेऊया या भागामध्ये. आपण रोजच्या आपल्या जीवनामध्ये कितीतरी लोकांना भेटतो. डेली आपण नाही म्हटलं तरी जेव्हा कामासाठी बाहेर पडतो, दहा, पंधरा, वीस जे मोठमोठ्या कॉर्पोरेट ऑफिसमध्ये आहे ते तर अजून जास्त लोकांना भेटतात. तर अशा वेळेला जेव्हा आपण काही लोकांना भेटतो, काही लोकांशी आपली मैत्री लगेच होते, आपण त्यांच्याशी लगेच कनेक्ट होतो, म्हणजे पॉझिटिव्ह वाईब्स मॅच होतात असं आपण म्हणू शकतो. तर काही लोक म्हणजे समोरून येताना जरी दिसले तरी त्यांच्याशी बोलायची इच्छा होत नाही आणि दुसरा मार्ग आपण शोधून निघून जातो तिकडनं. काही लोकांशी अजिबात बोलावंसं वाटत नाही कारण त्यांचा आणि आपला ऑरा मॅच होत नाही. काही लोकांचा ऑराच निगेटिव्ह असतो, मग अशा लोकांशी बोलायला आपल्याला आवडत नाही. होतं की नाही हे तुमच्याही लाईफमध्ये? सो जर नुसतं लोकांना भेटून आपल्याला असं वाटत असेल, पॉझिटिव्ह वाटत असेल, निगेटिव्ह वाटत असेल, तर जे आपले मंत्र आहेत, जे हिंदू वेद पुराणांमध्ये सांगितलेले मंत्र आहेत, बीज मंत्र आहेत, त्यांच्यामुळे खरंच आपल्यावरती इफेक्ट नाही का होणार? मंत्र जप रोजच्या रोज केल्यामुळे आपल्यातली पॉझिटिव्ह एनर्जी किंवा सकारात्मक ऊर्जा बाहेर येते. मंत्रामुळे आपल्या भोवती एक पॉझिटिव्ह वलय निर्माण होतं, ज्यालाच आपण मंत्र कवच असंही म्हणतो. मग रोज मंत्र म्हटल्यामुळे काही चमत्कार होतात का? नाही, चमत्कार नाही होत. सायंटिफिकली विचार करूया. जर तुमचं एखाद्याशी भांडण झालं तर काय होतं? भांडण होतं, चिडचिड होते, त्या रागामध्ये अपशब्द बोलले जातात, एकमेकांना खूप काही बोललं जातं. बऱ्याच वेळा असं होतं की आपल्याला पाहिजे ते मुद्दे आपण मांडूही शकत नाही, पण आपली चिडचिड होत राहते. बोलणारा, टॉन्ट मारणारा आपल्याला निघून जातो, पण आपली चिडचिड होत राहते आणि आपला पूर्ण दिवस खराब होतो. त्याच्यामध्ये आपण विचार करत राहतो की अरे मी हा मुद्दा का नाही बोलले किंवा बोललो, मी असं सांगायला हवं होतं, मी तसं बोलायला हवं होतं, हा मुद्दा मी खोडून काढायला हवा होता. हे सगळं आपल्या डोक्यामध्ये चालू राहतं. जर एखादा माणूस आपली मनशांती काही शब्दांनी जर बिघडवत असेल तर डेफिनेटली आपले जे पॉझिटिव्ह व्हायब्रेशन्स आहेत ते जर तो खराब करत असेल तर सायंटिफिकली विचार करता जर आपण नामस्मरण किंवा मंत्राचा जप जर रोज करत असू तर पॉझिटिव्ह व्हायब्रेशन्स नाही का निर्माण होणार आपल्या आजूबाजूला? विचार करण्यासारखी गोष्ट आहे, करेक्ट? एका रात्रीत कुठलीही परिस्थिती बदलत नाही. परिस्थिती ही हळूहळू बदलवली जाते आपल्या प्रयत्नांनी. मग फक्त मंत्र किंवा अफर्मेशन्स ह्यानी परिस्थिती बदलेल का? डेफिनेटली नाही. हे सगळे पॅरलल गोष्टी आहेत ज्या आपल्याला आपल्या हार्डवर्कमध्ये मदत करणार आहेत. आपला हार्डवर्क, आपला अभ्यास, मेहनत जे आपण हंड्रेड पर्सेंट देतो आपल्या कामांमध्ये ते तर आपल्याला चुकणार नाहीच आहे. पण त्याच्याबरोबर लाईफची जी कठीण परिस्थिती आपली निर्माण होतीये, रोजच्या जीवनामध्ये जे चढ उतार येत आहेत त्याच्यामध्ये मंत्र किंवा नामस्मरण हे नक्कीच आपल्याला थोडी पॉझिटिव्ह एनर्जी देतील. जे काही निगेटिव्ह इफेक्ट्स होत आहेत लाईफमध्ये किंवा अप्स अँड डाऊन, चढ उतार जे चालू आहेत त्याला आपण फेस करायला तयार होतो. ते आपण फेस तर करतोच, शिवाय आपण त्याच्यातनं मार्गही काढतो, कारण ती पॉझिटिव्ह एनर्जी आपल्याबरोबर असते. आपण खूप भाग्यशाली आहोत की आपण हिंदू आहोत. आपली हिंदू संस्कृती ही मंत्रांनी किंवा बाकीचे जे काही आपले रिच्युअल्स आहेत ह्यांनी खूप समृद्ध आहे. मग आता कुठला मंत्र म्हणायचा? तुमची जी इष्टदेवता आहे त्यांचा मंत्र तुम्ही म्हणू शकता. अंकशास्त्रानुसार जर तुम्हाला तुमचे प्लॅनेट्स माहिती असतील, म्हणजे तुमचा मूलांक आणि भाग्यांक जर तुम्हाला माहित असेल तर त्याचे मंत्र तुम्ही म्हणू शकता. तुमची जर साडेसाती चालू असेल, सध्या मकर, मीन आणि कुंभ या राशींना साडेसाती चालू आहे, सो तुम्ही शनीची उपासना करू शकता, शनीचा मंत्र म्हणू शकता, हनुमान चालीसा म्हणू शकता, ओम गंग गणपतये नमः हा मंत्र तुम्ही म्हणू शकता. शिवाय जर काहीच माहिती नसेल ह्याच्यामधलं तर एकदम सुदिंग आणि पॉवरफुल जो मंत्र आहे ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र तुम्ही म्हणू शकता. खूप सारे मंत्र आहेत तुमच्यासाठी, तुमच्या अंकशास्त्रानुसार किंवा ज्योतिषशास्त्रानुसार तुम्ही त्याचं सिलेक्शन करू शकता. फक्त एवढंच ही कन्सिस्टन्सी पाहिजे. आता तुम्ही म्हणाल की मॅडम केवढा अभ्यास आहे, म्हणजे अफर्मेशन्स पण लिहायचे आहेत, मंत्र पण म्हणायचं आहे, पण आपल्या आजूबाजूची परिस्थिती तशीच आहे, करेक्ट? मग आपल्याला ते प्रयत्न घ्यायलाच लागणार. प्रयत्न रोजच्या डेली आपल्या कामांमध्ये, प्लस ह्याच्या पॅरलल हिलिंगच्या गोष्टी आहेत ज्या आपल्या मनाला शांतता देणार आहेत, स्वतःसाठी वेळ देण्यासाठी आपण ह्या गोष्टी करतोय, त्याच्यामुळे आपण स्वतःभोवती एक पॉझिटिव्ह व्हायब्रेशन्स तयार करतोय. सो त्याच्यासाठी वेळ द्यायला लागणारच, करेक्ट? सो रोज एक मंत्र म्हणूया, रोज आपल्या भोवती पॉझिटिव्ह व्हायब्रेशन्स निर्माण करूया आणि भेटूया पुढच्या भागामध्ये. श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.